राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे हे आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आमच्या घरापासून, आमच्या गावापासून एक पाच पन्नास किलोमीटरवर घडलेली घटना आहे. तुम्हाला सांगतो, घटना घडलेली एकवीस दिवस झालेत फक्त, आणि ते तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. श्रीगोंदा तालुका, सॉरी अहमदनगर जिल्हा आणि पारनेर तालुका, शिरूर गोड नदीची, शिरूर गोड नदीला बऱ्याच जणांना माहीत असेल, शिरूर गोड नदी, शिरूर हे तालुका आहे आणि नदी आहे चिकटून शिरूरला, नदी गोड नदी, नदी ओलांडली की पारनेर तालुका चालू होतो. आणि समाजसुधारक अण्णा हजारेंचं गाव तिथून पंधरा किलोमीटरच राहतं. आणि त्या पारनेर तालुक्यामध्ये शेंडगे वस्ती तुम्हाला सांगतो. ह्या शेंडगे वस्तीवरती राधाबाई शेंडगे ही महिला, तिच्याकडं जवळजवळ चार खांड्या पाच खांड्या मेंढरा असतात. आता चार पाच खांड्या, एक खंडी म्हणजे वीस मेंढराची, शंभर एक मेंढरा असतो. आणि ह्या व्यवसायात आत्मसन्मान राहिलेला नाही आता त्याला. ते व्यवसाय म्हणजे पैसा लय भरपूर लय, सगळं व्यवस्थित कमाई लय. कारण बकऱ्याचं मटण तुम्हाला माहिती आहे, आमच्या इकडं साडेसातशे, तुमच्याकडे कसं आहे काय माहिती. लय लोकांची जोडं खावं लागतात बुवा त्या धंद्यात. एवढं सोपा व्यवसाय नाही की ज्याला लय आत्मसन्मान आहे ना त्याचं काम नाही. ती एक शिळी नाही पाळू शकत. चारा न्यावं लागतं, चारा न्यायला कुणा तरी ती ती जनावर आहे ती खाल्ल्याशिवाय राहत नाही, त्यांनी चार दिल्याशिवाय राहत नाही. आपण मान जाऊन द्या मामा काका, असला तो व्यवसाय. आणि आपल्या धनगर समाजा ह्याच्या अनाधिकारापासून चालत आलेला व्यवसाय अजून बी आहेत, वाढ नाही असं नाही. पण ते व्यवसायाचा असं आहे की आई जीव देणार आणि बाप भीक मागू देणार असा व्यवसाय. म्हणजे ते त्यांना चराव सोडावंच लागतंच बाहेर, पण ते चरण्याची फार अडचण असते मेंढपाळ समाजाला. तर त्या राधाबाई त्यांच्याकडे तेवढी पाच खांड्या मेंढरा असतात आणि त्या सांभाळत असतात व्यवस्थित. आता त्यांची जी मुलगी आहे ही शेजारच्या गावामध्ये दिलेली अशी, लग्न झालेलं असतं. त्या मुलीला लक्ष्मीबाईला पांडुरंग कोळपे यांना ती दिलेली असते. तर पांडुरंग कोळप्याचा कार्यक्रम कसा असतो माहिती आहे का? आता गडी थोडा आडगाच, गुडघ्यात मेंदू असल्यावानी. ह्याचा प्रॉब्लेम काय होता, बायको आहे, पोरगा आहे, पोरगा जवळजवळ सतरा अठरा वर्षाचा मुलगा होता, अठरा वर्ष पूर्ण होत त्याचं, विठ विठ्ठल नाव त्याचं, तो पांडुरंग पोरगा विठ्ठल. तर भानगड अशी आहे की तो जो पांडुरंग आहे ह्याला सुखाने खावालं नाही, ह्याला त्या लागलं दारूचं व्यसन. जोडीदाराने त्याला दारू पाचता पाचता खेळ असतात दिवाळीच्या महिन्यात, ते खेळायला बोलावलं, बकरं असतं तिथं, आणि मग हळूहळू त्याला देता देता त्याला चांगल्या प्रकारचं व्यसन लागलं. तर एवढा त्या दारूच्या आहारी गेला की त्याचं मेंदूवरचं नियंत्रण हल्लायचं पेल्यानंतर. तो काय करायचा, बरा शिवाय द्यायचा घरी आला त्या बा, आणि दुसरं कोण शिवाय तर कोण शेजाऱ्याला देऊ देऊ सण स खपावत्यान त्याला धरून, म्हणजे हानत्यान धरून, कुठं जिथं चालतंय तिथंच माणूस शिवाय देतो. कोण बायको, दुसरं कोण आहे, तिला हानमार करायची, शिवाय द्यायच्या, दुसरं काय कारण नाही, कशावरून बी कारण. आणि ते पोरगं त्यांचं होतं अठरा वर्षाचं, ती जायचं त्यांच्या सासूबाईकडं मेंढरा राखायला, ती तिकडंच वाड्या वासायचं.
आणि तो म्हणायचा मला पोरगा इंजिनियर करायचा होता आणि डॉक्टर करायचा होता आणि तुझ्यामुळंच तुझ्या ह्याची मेंढर राखतोय आणि असं करतोय आणि तसं करतोय. त्या नवरा बायकोचा खटका व्हायचा. ही काही जास्त लक्ष्मीबाई बोलत नव्हती, कारण ते पांडुरंग शिवायला द्यायचा आणि हाणायचा तो. आता लय लोकांनी त्यांनी समाजातली लोक गोळा केली, त्याला समजून सांगितलं, अरे बा तू दारू पिऊ नको एकतर, बरं तुला हाय ना सवय, तू घे बा संध्याकाळी, पण तू पिऊन तू गोंधळ घालू नको, शिव्या घालू देऊ नको, असं नको. याचं काय नाही, हाला हा म्हणायचा नाही, नाही आता आपण सुधारणारचे म्हणाला, बिरोबाचे आणि घेऊन सांगतो आपण सुधारणारचे बरं का, पण याचं दुसऱ्या दिवशी दिवस उजाडला की ह्याचं हाय तीच चालू. ह्यो काय गडी व्यसनाच्या पुरा आहारी गेलेला. आता जाऊन द्या, हा आहारी गेलाय. इथून पुढं असा विषय झाला की एक दिवस तो सासूकडे गेला, पिऊन गेला तराठून सासूकडे गेला, त्या सासूला शिवाय द्यायला मला म्हणला, तुला मी सासूला मला तुला मी डोक्यात दगड घालून खलास करणार आहे, माया फी डोक्यात बसली म्हणला तू, तू माया पोराचं वाटून केले पार, तू इकडं लाखाव कमावती या असं करती, नाही तर मला पियाला पैसे दे, असं दे तसं दे. हा विषय म्हणलं ती ती एकदा दोनदा जाऊन द्या, नका हे करू नका हे करू. ती आता ऐंशी पंच्याऐंशी वर्षाची म्हातारी होती सासूबाई, ती थोडी सांभाळून घ्यायची, जाऊन द्या जेवण करा, कोरड्यास खा, भाकरी केल्यात, असं ती त्या पद्धतीने ती जावाई आहे. पण याचं काय नाही, हे आपलं पैसे द्या नाही तर ती पिऊनच जायचं तराठून तिथं. ही पुरं वैतागली होती सगळे अशा. एक दिवस काय झालं, तेरा डिसेंबर आत्ता संपलेला वर्ष, तेरा डिसेंबरला सकाळ सकाळ गेला पोरगा, गेला तर मेंढर घेऊन सासूबाईकडे गेला आणि बायको नवरा बायको दोघं बी होते. शिव म्हणला जेवण करा आणि गावरान कोंबडं कापा, मी आलोच गावातून. तरी बायकून लगेच डोक्यात, बायको म्हणले जाऊ नका, त्यांना माहिती ही पियाला चालली कुठंतरी. बऱ्याच ठिकाणी डाब्यावर अशी परिस्थिती आहे, डाबा टाकल्यावर नुसते रोटीन कालवण करून लोकांचं टिकत नाही, त्यात इन म्हणजे परवडत नाही त्यांना, त्या आचाराचा पगार निघत नाही, वेटरचा पगार निघत नाही, त्याच्यामुळे ते काय करतात दारू ठेवायला सुरुवात करतात. डाब बऱ्याच डाब्या महाराष्ट्रात ही परिस्थिती तुम्हाला सांगतो. ठेवली दारू त्यांनी, ते एका डाब्यावर गेलं त्याला माहिती तर गपचीप मिळती, झालं तिथे गेलं दोन क्वार्टर लावलं, त्याला गाडी नीट चालू करताना अशा कंडिशनमध्ये गाडी पार फाळकं उडालेलं, ती कोंबडं विसरला आणि ती सगळं विसरला, हलबडत हलबडत त्या गाडीवर तो घरी आला, लगेच शिव्या द्यायला सुरुवात, तुझ्या आईला आमकन तुझ्या आईला तमकन, त्या बायकोला शिव्या. आणि त्याच्या आई गेले लांब का तिथंच ती म्हातारी आईला म्हणली ही काय तर आहे बा आता ह्याचं झालं बा चालू, आता जेवायला दिलं सोडून. तिला म्हणली तू जेवायला त्याला बसव, मग जरा त्याला फरक पडन, अं, आता लय चढलेली. शिव गडी काय राहणार, त्या म्हाताऱ्याला शिव्या द्यायला लागला, हां मेंढराचं लाखो कमावतीन, माझ्या पोराचा वापर करून घेतीन असं तसं, पैसे देत नाही मला, हे ते लय शिव्या द्यायला सुरुवात केली, इतके शिव्या द्यायला सुरुवात केली, मला तुला ठेवतच नाही ह्या जगात मारला. बाहेर गेला म्हातारी बाहेर चु चुलटा त्याला तीन बाजरीच्या भाकरी बांधलेल्या, दोन व्हायच्या होत्या आणि कालवण शिजून ठेवलं होतं. चालू कालवण आता खा कसं ना, मी बऱ्याच जणांना सासरवाडीत गेल्यावर लय बेकार केला, मोकरा आबरू घालून घ्यायची स्वतःची, हा इज्जतच नाही.
हिने केली सुरुवात शिवाय द्यायला, मग त्या त्यांनी शिवाय द्यायला, म्हातारी शांत शांत, मला तुला खलासच करून टाकतो. एक गोटा होता तो त्यांनी गोटा उचलला आणि फेकला बा म्हातारीकडं. तो गोटा फेकला असा तिच्या बसला मानगोटावून डोक्याला इथं. आता पंच्याऐंशी वर्षाची बाई मग दणगाट होती, दळगाट होती, म दुधावरची म भाकर चुरून हाणायची म्हातारी चांगली मेंढरा आहे दुधात रगाट तशी लय, तिला कधी इंजेक्शन नाही काय नाही, पण दगड आहे शेवट वय झालेलं आहे. तिथं ती बसल्यावर तिला आली जाग जरा, ती पडली खाली. खाली पडली कुलमुडून की बायकोनी तर पाटकून दार लावून घेतलं. बायको गाभारलेली आहे, कारण तिला माहिती हे बाबा लय येडा आहे, ह्यो काही करी सांगता येत नाही. मग ह्याने काय केलं, परत एक दगड उचलला, परत टाकला. तिच्या इतका जिव्हारी बसला तो दगड त्या म्हातारीच्या, निश्चित पडलेली म्हातारी, तिच्या मेंदूला तडा गेल्यामुळं तिचा जागा मृत्यू झाला. तिचा रक्ताचा ओघळ वाहायला लागला डोक्याखालून. पण ह्याची जी दोन क्वार्टरची चारशे रुपयाची दारू जी प्याला होता ती आत्ती बी आता सध्या ओरिजिनल मिळत नाही. तुम्ही कुठला ब्रँड मागा, जो ब्रँड मार्केटमध्ये जास्त चालतो त्या मालाचं डुप्लिकेशन चालू आहे मार्केटमध्ये व्यवस्थितपणे. किडण्याचे पेशंट वाढलेले आहेत, लिव्हरचे पेशंट वाढलेले आहेत आणि हे कलियुगात होणारच होतं. कोणी विचार करत नाही, आमच्यासारख्याचा ऐकूनसुद्धा लोकं बदलत नाहीत की ग- लय तुझी तू तोंडासून जसे नाही प्याला तर कमीत कमी ओरिजिनल तरी पिके दादा. ते केमिकलची कळा ना त्याला काय करणार, दोनशे रुपये द्यायचे, क्वार्टर घ्यायची, पाणी प्यायची, मिठाचा चमचा मीठ थोडं लावायचं जीवाला, चालले बोंबलत. लय गेल्यात, फोटोत गेले. आता वर्षात झाले फोटो पण फेकून दिले. ती कायला मोकार आडगळ घरात. आणि बरेचसे जाण्यात तयारी देतात. असं आहे. कोण बघत असलं त्या सोडून काय मग का विषय देतात ना का, त्या सोडून ते नका पिऊ. दुसरी गोष्ट, ह्याला ती एवढी करट असल्यामुळे ह्याला कळानाच. मग ते रक्त रक्त मिक्त शिवाय द्यायला ह्या बायकोने आतून असं डोकं चालवलं, म्हणली हिने जर जर म्हणली दरवाजा उघडा ह्यो माझा कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही. हिने आतूनच फोन फिरवला, बाटनाचा फोन, तुम्हाला सांगतो पोराला मध्येसाठी अठरा वर्षाचा पोरगा होता, त्याला फोन केला, म्हणलं इथे या, कुठे आहे? अरे तुझ्या बापाने काय केले बघ, अरे तुझ्या बापाने म्हातारी मारली ना, म्हातारी अं, बेशुद्ध पडली या, तू पटकून घरी ये बुवा. आता हिचा फोन झाल्याच्या पुढं पोरग मेंढरा दिली सोडून स्थानाट जी पळं सुटलं म्हणता तिथून, आणि जवळ होतं एक अर्धा किलोमीटर असून, तिथून जवळ घेतलं. मेंढरा राखायची म्हणल्यावर दोन गोष्टी कायम बरोबर लागतात तुम्हाला सांगतो. एक आता सध्या तिसरी वाढली, पाण्याची बाटली एक असती, पण एक अशी धार धार कुऱ्हाड असती म्हणा, कुऱ्हाड काय त्याकडं नव्हती, पण दांडकं मात्र लय निभार होतं. एक जाड दांडा होता चांगला बांबूचा, भरीव बांबूचा, हा भरीव बांबूचा दांडा. आलं पळत त्याचं त्यांनी ती बघितलं. आता पोरगं म्हणजे लय रागाट, हा नुसती स्प्रिंगच. आणि ही पोरं आर्मी बिर्मी ह्याच्यात असलीच पोरं चालतात सनाट नुसती, पोट एकदम बारीक, छाती बिती ज- जबरदस्त गडी, बैठकीचा नाद, अं, बैठकीचा मग तसल्या बैठकीचा नाही, आपला दंड बैठकांचा नाद, मांड्या बिंड्या जाम एकदम असा कडक पोरा एकदम, अं, तालमीत फेकला न आखाड्यात फेकला तर कोणाला बी उचलून फेकायत ताकद त्याची, निबार गडी एक नंबरचा.
तो पोरगा न- मिसरूट फुटलेला नुसतं ते स्प्रिंगवानीच गडी त्याला काय त्याने आल्यावर त्याचं काय झालं, तो मग चांगला, पण त्याने ती आजी, आता ती आजी त्याची मेंढ राखायचा, ती आजी सोन्याचा घास त्या पोराला द्यायची. त्या पोराला सुटावडा, खारी, खोबरं, गावरान तूप, अमकं तमकं नातूच तिचा तो तिला लय जीव लावायची. आणि तिचं ती पडून अं, पडलेली आणि ते रक्त वाहते, त्याने ओळखलं की म्हाताऱ्याचा कार्यक्रम गेलाय. तो गा भरला नाही काय नाही, पण त्याने इकडं बघितलं त्याचा तो बाप पांड्या, पांड्या देतोय शिव्या मोठमोठ्याने, देतोय शिव्या, देतोय शिव्या. अशा वेळेस जर सिच्युएशन झाली तर ह्याच्यात बघा माइंड पूर्ण ब्लॉक होतं, आपण काय करतोय काय नाही करत काय हे सगळा माणूस विसरून जातो. म्हणजे गुन्ह्या कसा घडतो तुम्हाला सांगतो. दांडकं घेतलं पाठीमागून जे फिरून टोला टाकता म्हणला, अहो गव्हाचं पेट आणि तुम्हाला सांगतो हरभऱ्याचा पेटा एक ठोक ठोकायची पद्धत आहे शेतकऱ्यात आमच्या, खळाखळाच खाली शांग पडत्यात हरभरा जर वरून ठोका टाकला फिरून तर. असा प्रकारे याने असा फिरून टाका, एवढं ताकदवानं गडी, अहो पहिल्या ठोकात त्याचं डोकं एवढं चार बोटं आत गेले, ती कवटीन बिवटीन पारच फोडून टाकली, त्याला दुसऱ्या ठोकायची गरज नाही पडली. दारू गेली, क्वार्टर गेली, जीव गेला, ताडफाड ताडफाड ताड पडलं ना खाली ती. एका ठोक्यात ती काय बा बारीक ठोकाय का त्यो, एवढा जाड भर बांबू, मेंदू फुटून आत घेऊन सरला होता चार बोट, एवढा मोठा खड्डा त्याच्यात, एका ठोक्यात गडी खाली, बाप तर खालाच, एक नाही दोन मर्डर. आणि मग ती पडलं, मग पोराने पोराने ठोका टाकलाय म्हणलं, मग हिने दारू उघडलं आणि त्याला कवळ घातली, पण तोपर्यंत टाईम निघून गेला होता. घातली कवळ, असं न करू तसं न करू, ती गरबाडलं. त्याला म्हणला माझ्याकडून आयला ले, म्हणजे मा विचार नाही म्हणला, ते होऊन गेलं माझ्याकडून असं तसं. त्याला थोडं ही वाटलं काय करावं काय करावं. आता लोकांना कळतंच. मग ते लोकांना हाक मारल्या, कोणाला तरी फोन केला, पोलिसांना फोन केला, पोलीस पाटलाला फोन केला, ते आले रितसर पंचनामा केला दोन्ही बॉडीचा, पण जाग सा झालेली सांगितलेली सगळी परिस्थिती सांगितली. आरोपी म्हणला मीच आहे, मीच केलं, माया बाप मारला मी, कारण बापाने आजी मारली म्हणून मी काय कुठं पळून जाणार नाही काय नाही, काय शिक्षा असेल ती मी बघायला तयार आहे बुवा. अशा प्रकारे त्यांनी पोलिसांना स्वाधीन केलं. सगळी केस व्यवस्थित पुराव्यानिशी पोलिसांनी पा पारनेर पोलिसांनी व्यवस्थित हँडल केली, जज साहेबांच्या समोर सादर केली, आरोपीला सादर केलं. आता इतर काही त्रुटी असतील किंवा काही त्याच्यात केसमध्ये भक्कमपणा येण्यासाठी त्याला जज साहेबांनी काय केलेले आहे, आता ऑर्डर अशी काढली की पोलीस कोठडी. आता दोन प्रकारच्या कोठडी असतात तुम्हाला माहिती, एक असते पोलीस कोठडी आणि दुसरी असते न्यायालयीन कोठडी. न्यायालयीन कोठडीमध्ये न्या आरोपी हा तुरुंगात पाठवला जातो काही दिवसासाठी आणि हेरिंगला किंवा तारखेत दिवशी हजर केला जातो, पोलीस करतात. पण पोलीस कोठडीमध्ये केस अगदी भक्कम करण्यासाठी अजून काय जाबजबाब किंवा काय विषय असेल त्यासाठी पोलीस हे आरोपीच्या बाबतीत नेहमी पोलीस कोठडी मागतात, त्याला ताब्यात घ्यायचा प्रयत्न करतात इन्स्ट्रोगेशनसाठी, त्याला ताब्यात घ- आणि त्याचा जो वकील आहे तो हा न्यायालयीन कोठडी मागत असतो. पोलीस कोठडी मंजूर झाली, पोलिसांनी परत ताब्यात घेतलं चौकशीसाठी त्या मुलाला, विठ्ठलला, तो आता तिथं आहे. ही घटना अगदी वीस बावीस दिवसापूर्वी घडल्यामुळं आणि केस आता न्यायाधीशांच्या अधीन असल्यामुळे त्याच्यात जास्त बोलणं ठीक नाही. पण दोन जीव गेले, ह्याच्यातून एक बोध घ्यायचा आहे.
की ते फिरून परत आपण त्या दारूवरच येतो. आता हे दारू ह्या इथेनॉलचा असा प्रकार आहे की दोन तीन तासासाठी तुम्ही जर घेतलं, पोटात घेतलं तर स्पीडने ते रक्तात शोषलं जातं. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम असा आहे की तुमची विचार क्षमता आहे ना, विचार म्हणजे विचार क्षमता म्हणजे कसं असतं माहिती आहे का, की आपल्याला उठून सरळ चालायचं आहे, लहान मेंदू कार्यक्रम ती हलबडत चालणार, फेल होणार. विचार क्षमता संपती माणसाची, हे सगळ्यात धोकाचं आहे दारूचं. दारू नशेच्या ह्याच्यामध्ये बरेच गुन्हे घडलेले आहेत. आजकाल क्रिमिनल काही एखाद्याचा जर मर्डर करायचा मानला तर क्रिमिनल लोकंसुद्धा दारूच्या नशेत राहतात का, तर ऐन वेळेस आपले मन ख खचू नये किंवा आपण रिवर्स घेऊ नये म्हणून ते गोळ्या घाल, कुठं काय कर, कुठं मारहाण कर, हे जे प्रकार हे दारूच्या नशे जास्त केले जातात. याचं कारण म्हणजे कॉन्फिडन्स लेवल वाढते असं त्यांचं मत आहे, पण कॉन्फिडन्स वाढत नाही. मेंदू एक दोन तासासाठी फक्त हाय होतो. पण ही दारूनी अनेकांनी खितपत तुरुंगात सडल्यात लोक अक्षरशः दारूच्या व्यसनाने, म्हणजे गुन्हा घडल्यामुळं. दारू आणि गुन्हा ह्यांचं लय एकनिष्ठ नातं आहे, एवढं मात्र तुम्हाला शंभर टक्के सांगतो. त्याच्यामुळं तुम्ही एखाद्याला जर शिवे द्यायचे असते ना, दारू पिऊन लगेच द्या, तशा देणार नाहीत, पण दारू पिऊन लगेच तुम्ही शंभर टक्के देणार. इतकं मानसिक नियंत्रण हलवती दारू. ह्याची किती घ्यायची काय घ्यायची हा तुमचा विषय. शेवटी तुम्ही जरी मेला तर ते मग त्याचा खर्च तुम्हाला तुमच्याच घरच्यांना करावा लागणार आहे की मला थोडाच करावा लागणार आहे, असा विषय. त्यामुळे दारूविषयी बी आपण एपिसोड बनवलेला आहे, तुम्हाला माहीतच आहे तो. आणि दारूच्या अजून बी डीपमध्ये भविष्यात आपण जाऊ. आता एपिसोड तुम्हाला कसा वाटला आजचा एवढं मला जरूर सांगा. काही त्रुटी राहून गेल्या असेल तरी कमेंट करून सांगा, काय विषय नाही. आणि जय महाराष्ट्र.